खूप खूप मनःपूर्वक शुभेच्छा. आज संपूर्ण राष्ट्रामध्ये हा एक राष्ट्रीय सण म्हणून सर्व भारतीय आनंदाने हा सण साजरा करतात. जवळपास 190 वर्षाच्या गुलामगिरीतनं आपला राष्ट्र 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला.
ए, बोल नको रे.
190 वर्षाची खूप मोठी गुलामगिरी होती. या गुलामगिरीतनं मुक्त होण्यासाठी लाखो क्रांतिकाऱ्यांनी आपल्या स्वतःच्या जीवाचं आहुती दिली, आपल्या घरावरती तुळशीपत्र ठेवले, आपल्या स्वतःच्या संसाराची राख रांगोळी केली, तेव्हा कुठे आपल्याला हे स्वातंत्र्य मिळालं. मग आपण गुलामगिरीत कसं गेलो होतो? तर एक ईस्ट इंडिया कंपनी आपल्या देशामध्ये व्यापार करण्यासाठी आली होती आणि व्यापार करता करता त्यांनी इथे आपल्यावरती कब्जा मिळवला. आज आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, पण पुन्हा आपण अशा स्थितीमध्ये जाऊ शकतो का, हा प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर पडायला पाहिजे. तुम्ही भारताचं भवितव्य आहात, सुसंस्कृत भवितव्य आहात. त्या काळामध्ये ईस्ट इंडिया कंपनी नावाचे लोक आपल्या इथे आले होते. आज आपल्या इथे वेगवेगळ्या प्रकारचे इंटरनॅशनल ट्रेड वॉर्स सुरू असतात आणि त्यामध्ये प्रामुख्याने कोणती कंपनी आहे जी आज भारतावरती खूप मोठं राज्य आहे, तर ते आहे गुगल. त्यानंतर आहे ॲमेझॉन, त्यानंतर आहे फ्लिपकार्ट. हे पण व्यापार करण्याच्या दृष्टिकोनातूनच भारतात आलेले आहेत. तर आपल्याला खूप चांगल्या रीते सावधगिरी इथून पुढचे वॉर हे काय रणगाडा, हत्ती, घोडे याच्यातले नसून हे डिजिटल वॉर असणार आहे.
सार्थक.
तर त्यासाठी आपला भारत देश सुरक्षित राहो म्हणून तुम्ही खूप चांगला अभ्यास करा आणि डिजिटल वॉर काय असतो हे समजून घ्या. आपलं राष्ट्र आपण सर्व मिळून बळकट करू आणि भविष्यामध्ये आपण आपल्या देशाची चांगल्या प्रकारे सेवा करू. तर आपल्या देशाची सेवा करण्यासाठी आपल्याला कायमस्वरूपी युद्धावरच जावं लागतं असं नाही. आपण इथे राहून आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये सुद्धा आपल्या देशाची सेवा करू शकतो. जसं की कुठेही कचरा न टाकता आपल्या परिसराची स्वच्छता ठेवणे, कधी खोटं न बोलणे, गुरुजनांचा, आईवडिलांचा मान सन्मान ठेवणे, या छोट्या छोट्या गोष्टीतनंच आपलं राष्ट्र मोठं होणार आहे, बळकट होणार आहे आणि तुम्ही सुसंस्कृत होणार आहात. धन्यवाद सर्वांना. पुन्हा एकदा खूप खूप स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा.